shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला पहिले मान आहे. साक्षात महादेवांनी गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय असण्याचं वरदान दिलं होतं. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपवास करतो आणि त्याचबरोबर जे गणपती बाप्पांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. चतुर्थी महिन्यातून दोनदा येते. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची तर आपल्याला पूजा करायचीच करायची आहे, पण चंद्रदेवांची पूजा केल्यानंतरच ह्या व्रताची सांगता केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच जे आपल्याला आजच्या दिवशी जेवढी जास्त गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, पूजा करायची, आराधना करायची आणि त्याचबरोबर आज काही विशेष उपाय देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही 1 वस्तू ओवाळून टाकायची आहे. त्यामुळे त्यांचे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व त्रासांपासून त्यांना मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्यामुळे त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना अभ्यास केलेला लक्षात राहायला पाहिजे. जर ते नोकरी करत असेल तर त्यांना मनासारखी नोकरी मिळाली पाहिजे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते व्यवसाय करत असेल तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई ही पाहत असते. पण काय होतं ना, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जसं घरामध्ये जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल की आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा ग्रहदोष असतील, म्हणजे जर राहू, केतू, शनीचे त्रास असतील, त्यामुळे सुद्धा मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये त्यांना प्रगतीही मिळत नाही. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. ते ह्या उपायाकरता आपल्याला मोली धागा लागणार आहे. जो लाल कलावाचा धागा असतो आपण पूजेमध्ये आपल्या हाताला बांधतो तो धागा लागणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे ह्या उपायाकरता, म्हणून नारळ हलवून व्यवस्थित पाहून घ्या. तर ह्या दोन वस्तू आपल्याला लागणार आहे. जर आपला एक मुलगा असेल तर आपल्याला एक नारळ लागेल, जर दोन मुलं असतील तर आपल्याला दोन नारळ लागतील. आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या नारळावर हा जो कलावाचा धागा आहे तो आपल्याला गुंडाळायचा. तुम्ही 1, 3, 5, 7 म्हणजे असे विषम संख्येमध्ये तुम्हाला हा धागा जो आहे तो गुंडाळायचा आहे. आणि ह्या रीतीने आपल्याला हा नारळ तयार करून घ्यायचा आणि आपल्या मुलांना जे आपल्याला बसवायचं, बसवताना त्यांचा जे चेहरा आहे तो पूर्व पश्चिम दिशेला होईल ह्या रीतीने आपल्याला बसवायचं. आणि बसवताना त्यांना आसन किंवा पाटावर बसवायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा उपाय करताना जर आपण आसनावर बसून केली तरच त्याचा आपल्याला फायदा मिळतो. जर जमिनीवर बसून आपण उपाय केला किंवा सेवा केली तर ती धरती मातेला समर्पित होते. मुलांना बसवल्यानंतर नारळाची शेंडी जी आहे ती मुलांच्या दिशेला करायची आणि आपल्याला 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हा नारळ आपल्या मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मग गणपती बाप्पांचं मंदिर हे प्रत्येक देवळामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्तीही दिसणारच आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊन हा उपाय, कोणत्याही देवळामध्ये जाऊन हा उपाय करू शकतात. पण प्रयत्न करून देवळामध्येच जाऊन करा, कारण देवळामध्ये जे आहे ना देवांच्या सात्विक लहरी असतात आणि त्या ह्याच्यामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा प्रभाव जास्त पडत असतो. आणि आपल्याला काय करायचं आहे, देवळामध्ये गेल्यानंतर हा जो नारळ जो आपल्या मुलांवरनं आपण उतरवून घेतलेला तो गणपती बाप्पांच्या सगळ्यात पहिला मस्तकाला लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांच्या चरणाजवळ आपल्याला हा नारळ अर्पण करायचा आहे. पण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना घेऊन जायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं अतिशय प्रिय आहेत, दूर्वा अतिशय प्रिय आहेत, मोदक अतिशय प्रिय आहेत. जर तुम्हाला मोदक बनवून घेऊन जाणं शक्य नसेल तर किमान गूळ खोबरं तरी आवर्जून घेऊन जा. गणपती बाप्पांच्या चरणाजवळ नारळ अर्पण केल्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. जर तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर तसं म्हणायचं आहे, जर त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल तर तसं म्हणायचं, व्यवसायामध्ये यश नाही मिळत असेल तसं म्हणायचं आहे, किंवा इतरही कोणत्या तुमच्या मुलांच्या समस्या असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून म्हणायचे आहेत. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे, तुम्ही करून तर बघा. तुम्ही स्वतः कमेंट करून मला सांगतील की हा उपाय केल्यामुळे आमच्या मुलांच्या जीवनामध्ये खूपच चांगला फायदा हा घडून आलेला आहे. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला चांगला हा मिळत असतो. जर तुम्हाला पिरियड्स असतील किंवा सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आहे. पुढच्या संकष्टीला करा, नक्की करून पहा. प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तो करून पाहायचाच आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेतील आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.